मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, तीन दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यामध्ये खासदार, आमदार आणि कार्यकर्ते, नेते यांची एक बैठक, मनोमिलन किंवा चर्चा बैठक, विचाराचे आदानप्रदान करणं, निवडणुकीमध्ये पुढील कार्यक्रम आपल्याला कसे करावे लागतील, कसा प्रचार करावा लागेल आणि त्यासाठी म्हणून बैठक झाली. ही बैठक झाली खामगावला. अर्थात खामगाव म्हणजे हे भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांची कर्मभूमी आणि भाऊसाहेबांच्या कर्मभूमीत झालेली ही सभा खरोखर भाऊसाहेबांची आठवण देऊन गेली की ज्यांनी अख्ख्या आयुष्यामध्ये भाजपा एक भाजपा, दुसरं काहीच नाही. आणि जे कोणी पक्ष आपल्यासोबत युती आले तो युती धर्मसुद्धा ज्यांनी आयुष्यभर पाळला, त्यांच्या कर्मभूमीत झालेली ही सभा आणि या कर्मभूमीत आज त्यांचे सुपुत्र आकाश फुंडकर हे त्या खामगाव मतदारसंघाचे आमदार आहेत. आता यावेळेची लोकसभेची निवडणूक जी होणार आहे त्या निवडणुकीला पुन्हा तिसऱ्यांदा नव्हे चौथ्यांदा खासदार प्रतापराव जाधव यांचीच वर्णी लागणार आहे. अर्थात प्रतापराव जाधव हे शिंदे सेनेचे म्हणजे कधीच्या शिवसेनेचे खासदार आहेत आणि आज युतीमध्ये महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला जर सुटला तर हे उमेदवारसुद्धा तेच आहेत, हेही जवळपास नक्की झालेलं आहे. आणि त्यासाठी म्हणून पुढे दोन चार पाच दिवसांना आपल्याला अर्ज भरायचा आहे, त्यासाठी म्हणून कार्यकर्तेही जुळवा जुळव, युतीतील पदी कदा पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्याच्या गाठीभेटी, त्याचं नियोजन यासाठी म्हणून ती बैठक होती. आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याचे जे आता महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, ज्यामध्ये अजितदादांचा राष्ट्रवादी, शिवसेनेतला शिंदे सेना गट आणि इतर भाजपा मंडळी, हे सर्व या मेळाव्याला हजर होते. विषय निघाले, चर्चा झाली, सुरू झालं, पण का भाजपाच्या कार्यकर्त्यामध्ये एक वेगळीच कुजबूज बाजूला मोठ्या प्रमाणात होत होती. पण मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार प्रतापराव जाधव हे निवडून आल्यानंतर त्यांच्या जिल्ह्यातील जे काही लोक विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाच्या गावातसुद्धा वर्ष वर्षभर येत नाहीत किंवा जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्यासुद्धा गाठीभेटी होत नाहीत. मित्रपक्ष तर फार दूर. तर त्यामुळे ज्या लोकांनी आपण आपला उमेदवार म्हणून त्यांना निवडून दिलं अशा काही कार्यकर्त्यांना, नेत्यांना, मतदारांना आपल्या खासदाराशी, आपल्या नेत्याशी काही बोलता आलं पाहिजे, चर्चा करता आली पाहिजे, आपले काही सुखदुःख सांगता आले पाहिजे, आपल्या समस्या सांगता आल्या पाहिजे. यासाठी म्हणून त्याच्या दिल्लीला किंवा त्याच्या गावाजवळ गेल्यापेक्षा त्यांनी आता दौरा करायला पाहिजे. कारण हे सर्व करण्यासाठी शासन तिजोरीतून तुम्हाला पैसा भेटते. त्यामुळे दौरे करणं, गाठीभेटी घेणं, सुखदुःख सांभाळणं, काही सुलतानी अस्मानी संकट तर त्या भागाला ते धावून जाणे हे लोकप्रतिनिधीच्या कर्तव्यामधलं आद्य कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य बऱ्याच वेळा प्रतापराव जाधव हे विसरलेले असल्याचं जी चर्चा बाजूला चालू होती. आणि कोणी आता हे प्रतापरावला विचारायचं की तुम्हाला आता मतदान आमचं पाहिजे आहे, युतीमध्ये तुम्ही उमेदवार आहे, तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे, तर तुम्हाला मतदान केल्यावर तुम्ही आम्हाला दिसतच नाही, भेटत नाही, हे कोणी विचारायचं? तर ही चर्चा झाली आमदारांपर्यंत की बुवा आपण आमदारापर्यंत सांगतो, कार्यकर्ते म्हणतात आम्ही आमदारापर्यंत बोलायचं, आणि आमदारांना सांगितलं की तुम्ही ते तिथं व्यक्त व्हा, हे तुम्ही विचारा, हा जा विचारा. भाऊसाहेब फुंडकरांच्या चिरंजीवांनी म्हणजे आमदार आकाश फुंडकरांनी जे काही विचारलं ना, ते विचारण्याच्या मागं कार्यकर्त्यांचा रेटा होता. तसंच सहज फुंडकरांनी विचारलेलं नाही, विचारलेलं नाही, कारण त्यांनी त्यांच्या त्या बोलण्याला दुजोरा मिळवला नंतर कार्यकर्त्यांचा, की कार्यकर्ते असे म्हणतात की तुम्हाला मतदान केल्यानंतर तुम्ही दिसत नाही, भेटत नाही, वर्ष वर्ष दिसत नाही, कोण्या ठिकाणी कुठे कार्यालय नाही, संपर्क कसा करायचा ते समजत नाही. त्यामुळे ही कार्यकर्त्यांची ओरड आहे. कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय फुंडकर आमदार हे बोलले. अर्थात या गोष्टीला कार्यकर्त्याचाच रेटा होता. आणि मग यापुढे तुम्ही आता तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे, तुम्हाला निवड, कारण आमचा नाईलाज आहे, तुमच्याशिवाय उमेदवारच नाही, दुसरा कोणता उमेदवार सक्षम नाही, तुमचं नक्की झालेलं आहे, युती धर्म पाळायचा आहे, नाईलाज आहे, पण काहीतरी बांधून घेतलं पाहिजे, काहीतरी बोलल्या गेलं पाहिजे आणि तुमच्या चुका दाखवण्याचं काम झालं पाहिजे की ज्या चुका तुम्ही सतत दहा वर्ष पंधरा वर्षापासून करते आहे त्या दाखवण्याचं काम कार्यकर्त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झालेलं आहे. आणि मी तर भाजपाच्या कार्यकर्त्याच्या संयमाची खरंच कौतुक करतो की दहा पंधरा वर्ष या कार्यकर्त्यांनी संयम पाळला.
की नाही आम्हाला बोलायचं नाही. किती संयमी कार्यकर्ते आहेत, पण आज त्यांचा संयम ढळला आणि त्यांनी ते बोलणं आमदारापर्यंत पोहोचवलं आणि आमदारांनी मग जाहीर सभेतून, कारण तो मेळावा जो होता तो जाहीरच मेळावा होता, कार्यकर्त्याचा मेळावा होता, जरी घरच्याच कार्यकर्त्याचा असली, प्रमुख कार्यकर्ता असली तरी तो जाहीर स्वरूपाचा होता, ज्याला माध्यमाचे प्रतिनिधी होते. त्यामुळे अशा ठिकाणी बोलल्यानंतर निश्चितच फुंडकरांनी त्यांचे कान टोचले खासदारांचे. अशी जे काही चर्चा आहे किंवा माध्यमं जे काही म्हणतात या गोष्टीला मी सुद्धा दाद देतो किंवा मी सुद्धा म्हणतो की ते कानच टोचले. त्यानंतरही त्याहीपेक्षा मोठं दुःख जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी व्यक्त केलं. फुंडकरांच्या बोलण्याला किंवा फुंडकरांनी जे काही चर्चा केली त्याला दाद देत आमदार संजय कुटेंनी तर त्याहीपेक्षा दुसरं काही सांगितलं की कार्यकर्ते तर म्हणतातच प्रतापराव की तुम्ही दिसत नाही म्हणून, त्यापेक्षा आम्हाला सुद्धा प्रॉब्लेम आहेत. आमदारांना बऱ्याच गोष्टी खासदारांशी काही संगनमत करून कराव्या लागतात किंवा काहीतरी त्यांचं सहकार्य मिळावं लागते, केंद्राचा निधी मिळवावा लागते, काही केंद्राचे करारमध्ये त्यांनी चर्चा करावं लागते आमदारांनी खासदारामध्ये, तेव्हा सुद्धा मला खासदार उपलब्ध होत नाहीत. ही शोकांतिका जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी त्या ठिकाणी व्यक्त करून टाकली. आता हे सर्व झाल्यानंतर प्रतापरावांचा चेहरा माध्यमांनी दाखवलेला नाही, पण कसा झाला असेल हे तुम्ही समजू शकता, कारण या दोन तीन आमदाराच्या भरोश्यावर आपल्याला निवडून यायचं आहे. घाटा खालच्याच लोकांनी आपल्याला तारलेला आहे, त्यामुळे तुम्ही काहीही म्हटलं तरी मी मंजूर आहे, मला मंजूर आहे, किंवा ते मला माफ करा, यापुढे मी शिस्तीनं वागेल, कार्यालय स्थापन करेल, तुम्ही म्हणाल तसं करीन, महिना महिन्यातून दोन दोन महिन्यातून तुमच्या भागात येईल, पंधरा दिवसातून येईल, कार्यकर्ते उभारील, पी एनना पाठवेल वगैरे, कुठलीही अट आज जर आहे तर ती मंजूर करण्याला प्रतापराव तयार आहेत. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की एकंदरीत या दोन आमदारांनी, भाजपाच्या दोन आमदारांनी जिल्ह्याच्या होणाऱ्या संभाव्य खासदाराचे कान टोचलेले आहेत आणि कान टोचणी खामगावामध्ये जी झाली आहे ती राज्यभर पोहोचलेली आहे. कारण स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आमदार आकाश फुंडकर आणि राज्यस्तरावर पदाधिकारी असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री संजय कुटे या दोघांच्या तोंडून किंवा जे आवाज निघाला किंवा या दोघांच्याकडून जे काही सांगल्या गेलं हे खऱ्या अर्थानं मतदारामधली खदखद होती, आपल्या जवळच्या मतदारांची खदखद होती. आणि मला हे वाट म्हणायचं आहे की प्रतापरावांना पंधरा वर्षसुद्धा या गोष्टीचं भान राहिलेलं नाही. पंधरा वर्षापासून या कार्यकर्त्यांनी संयम पाळला हे सुद्धा प्रतापरावांनी तिथं लक्षात घेतलं पाहिजे.
तर अशा परिस्थितीमध्ये ही कान टोचणी जी आमदारांनी केली, खऱ्या अर्थानं तो अधिकारही आहे भाजपाचा, कारण भाजपा हा सध्या राज्यामध्ये मोठा भाऊ आहे आणि तुमची शिंदे सेना ही लहाना भाऊ आहे. कधी काळी बाळासाहेबांची शिवसेना ही मोठा भाऊ होती आणि भाजपा हा लहान भाऊ होता, पण आज रोजी तुमचा लहान भावाचा रोल आहे आणि मोठ्या भावाने दिलेल्या या सूचनांचं पालन आगामी काळामध्ये खासदार प्रतापराव जाधवांना करावं लागेल किंवा ते करतील असंच आपल्याला म्हणायला हरकत नाही किंवा समजून घ्यायला हरकत नाही. त्यामुळे ही कान टोचणी जी झालेली आहे किंवा कान उघाडणी जी झालेली आहे ती प्रतापरावांना आगामी काळामध्ये निवडून येण्यासाठी म्हणून सर्वच गोष्टीला चुकलो म्हणून माफ करा म्हणून माफी मागून सामोरे जावं लागेल, एवढं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. सध्या थांबतो. धन्यवाद.